नमस्कार, मी राहुल बिरादार, Managing Director of Pratyush Retails Private Limited. आज जर एक गोष्ट बघितली, आज अखंड महाराष्ट्रामध्ये 12,000 पेक्षा जास्त परिवार प्रत्युष उद्योग समूहामध्ये कार्य करत आहेत. त्यापेक्षा जर बघितलं तर 60 पेक्षा जास्त आउटलेट आज महाराष्ट्राच्या धर्तीवरती प्रत्युषच्या माध्यमातून वर्क करत आहेत. काहीच एक कल्चर मला प्रत्युषच्या आमच्या या सर्व प्रत्युष परिवारामध्ये आणायचं आहे. ते कल्चर म्हणजे काय? आम्ही बऱ्याच ठिकाणी जेव्हा ओपनिंग्सला जात असतो किंवा बऱ्याच ठिकाणी जेव्हा इव्हेंट्स, मिटिंग्सला जात असतो, आपल्या परिवारातील जे सदस्य आहेत, तुम्ही येत असताना शाल, श्रीफळ किंवा बुके असतील किंवा गिफ्ट्स असतील, अशा वेगवेगळ्या गोष्टी तुम्ही आमच्यासाठी घेऊन येत असता आणि हे तुमचं प्रेम आहे, हे तुमचे आशीर्वाद आहेत जे आम्हाला कायमस्वरूपी भेटत असतात. पण आज एक विनंती करतोय मी माझ्या पूर्ण प्रत्युष परिवाराला, इथून पुढे आपण एक नवीन कल्चर, नवीन संस्कार आपल्या प्रत्युष उद्योग समूहामध्ये आणूया. जर तुम्ही कुठल्याही प्रकारच्या ओपनिंग्सला आम्हाला भेटायला येत असाल किंवा कुठल्याही इव्हेंटला जर आम्हाला भेटायला येत असाल, तर कुठल्याही प्रकारचे गिफ्ट किंवा शाल श्रीफळ न घेऊन येता त्या नवीन उद्योजकाला आपण सहकार्य करूया, जे नवीन आपल्या मेगा स्टोर ओनर असणार आहेत.